नागपूर शहरात पहाटे चोरट्यांनी चक्क एटीएम मधून कॅश पेटीच लांबविली. जरीपटका मार्गावर घडलेली ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून तब्बल सात लाख अठ्ठावन्न हजार रुपयाची रोकड घेऊन चोरटे पसार झाले. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
याच्यामध्ये आज सकाळी पहाटेची चार ते पाचच्या दरम्यानची ही घटना आहे. याच्यामध्ये पंजाब नॅशनल बँकचं ए टी एम आहे, जे जरीपटका रोडला बानकापूर चौकामध्ये ते होतं. त्याच्यामध्ये तीन युवक आम्हाला सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतात आणि ते सहजरित्या ते ए टी एम उचलून ते जो टाटा एस टेम्पो आहे, छोटा हत्ती आपण म्हणतो, त्याच्यामध्ये उचलून घेऊन गेलेले दिसून येतात. त्यासंबंधी आमचे C C T V footage आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची टीम वर्कआउट करत आहे की ते आरोपी कुठून आले आणि कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत. तो निश्चितच तो गुन्हा उघडकीस येईल.
आतापर्यंत एटीएम मध्ये एकूण कितना कॅश अवेलेबल होता, काय माहिती?
किती रक्कम होती त्यामध्ये? त्यामध्ये किती रक्कम होती?
त्याच्यामध्ये सात लाख अठ्ठावन्न हजार रुपये कॅश होती आणि त्याच्यामध्ये तीन युवकांचा प्राथमिकदृष्ट्या तपास सहभाग निश्चित होता.
नागपूरसारख्या मोठ्या शहरात पहाटेच्या वेळी एटीएम मधून चक्क रोकड लांबवली जाते आणि चोरट्यांचा माग काढावा लागतो. ही परिस्थिती चिंताजनक आहे. आता पोलीस आरोपींना केव्हा आणि कशी पकडतात याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.